राम राम मंडळी, स्वागत आहे आपलं गावरान चव आणि गावची चव या रेसिपी चॅनलवरती. मंडळी, आज योगायोग असा आहे, गावची चवचे पांडुरंग भाऊ आणि भाग्यश्री वहिनी आपल्याकडे आलेले आहेत भेटायला. आणि मग काय, आयुर्वेदिक भाजी कुठली तरी खाल्लीच पाहिजे ना, तर शरीराला अतिशय गुणकारी असणारी, अशा असंख्य आजारावर गुणकारी ठरणारी भाजी म्हणजे रानभाजी आहे. काय म्हणतात काकू त्याला?
कर्टुले.
कर्टुले, कर्टुले. तर मंडळी, जुन्या काळामध्ये आपले आजी आजोबा पंजोबा जे भाजी खायचे ना, त्यामुळे त्यांचे हाडं वगैरे एकदम ठणठणीत राहायचे. अगदी म्हातार वयापर्यंत कधी गुडघे दुखी नाही, कंबर दुखी नाही. आपल्याला आजार का होते बरं? कारण आपण काय आहे, वेगवेगळ्या पद्धतीचे पदार्थ खातो आणि गावरान जुनी परंपरा आपण विसरत चाललो आहे. तर आम्ही गावच्या चवच्या माध्यमातून, गावरान चवच्या माध्यमातून जुन्या पारंपरिक रेसिपी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतोय. पांडू भाऊ, आज आपण जी कर्टुल्याची भाजी बनवणार आहे तिचं किती आयुर्वेदिक महत्त्व आहे हो?
हं? हं. नाही नाही, त्याचं खूप आयुर्वेदिक महत्त्व आहे. जसं काकूंनी सांगितलं ना, जुन्या काळातील जे लोक भाज्या खायचे ना, त्यापैकी ही वरदान ठरलेली भाजी आहे. म्हणजे ही शरीराची ताकद आहे आणि निसर्गाची ताकद आहे ही करटोल्याची भाजी.
तर मंडळी, खायला एवढी गोड लागते ना ही भाजी,
हो, मटणापेक्षा 5 पटीने चव आहे या करटोल्याला.
क्या बात आहे. तर मंडळी, आपण जे म्हणतो ना मटण वशाट, हे खाल्लं नाही पाहिजे खरं तर, शरीराला घातक असतंय.
हो, बरोबर.
परंतु ह्याच्यावर मतमतांतर असू शकते, त्याच्यावर आपण न बोललेलं बरं.
हां,
परंतु शुद्ध आणि गावरान आणि गावाकडचं जर शेतातलं खाल्लं ना तर तुम्हाला कुठलाच आजार होणार नाही. तर चला मग, कर्टुले आपल्या शेतामध्ये पडकात उगलेले आहेत, काटाकोपाट्यात वेल असतो त्याचा.
बरोबर आहे.
तर आधी आपण कर्टुले तोडून घेऊ सगळे.
हो,
चला.
आणि चक्क हे निसर्गावर उगणारे करटुले ते पाऊस पडला की उगतात.
पावसाळ्यात असतात.
हा, आणि गावरान पद्धतीचे डोंगरावर आलेले.
हे बघा, या ठिकाणी करटुल्याचा वेल आहे आणि इथं सोनाली काकू आणि भाग्यश्री सगळेच आता करटुल्याच्या वेलाचे कर्टुले तोडतायत. आहेत का तिकडं?
हो, आहेत ना.
काकू, हे लावलेला आहे का?
नाही, उगायला आहे जाळीवर, असेच उगत येते.
हा, असाच उगलेला आहे.
असेच पडत येत, उगत येत, ते पावसाळ्यात उगत येते.
पाऊस पडले की उगत येत का?
हा, याला पाऊस नाही म्हणून, नाही तर लय आले असते ह्याला.
आणि कारल्यासारखी करावं लागते का भाजी याची?
आपल्याला जशी करायची तशी करायची.
अच्छा अच्छा.
हा,
सुकी भाजी होती याची, रशाची पण होती.
रशाची होती, सुकी होती.
हा, किती छान आहेत बघा.
बांगडी अडकली पाहिजे ह्याच्यात.
हे बघा.
काकूला दिसले, काकू नजर चांगली आहे अजून. हा,
आहे ना.
तर हेच फायदे आहेत ना गावरान खाल्ल्याचे. हे बघा, पोरींना सापडणार पण काकूला सापडतात पटापटा.
हे आपण हे तोडून घेऊ.
मस्त कवळे कवळे आहेत.
काकूनी तर चूल तयार करून लगे पेटली मी तर काकू.
हा पेटीत चुलीला टाइमच नाही लागला चेचवायला, तर वाळ्याला सरपण पिशा आणल्या दोन.
हे बघा, आपण शेतातून तोडून करटुले आणलेले आहेत. हे आता चांगले आपल्याला दोन वेळा आपल्याला हे चांगले धुवून घ्यायचे. तर हे बघा, पाणी टाकून असे चोळून घ्यायचे हाताने. हे आपल्याला चांगले दोन वेळेस पाण्याने धुवून घ्यायचे. तर त्याच्यावर सरपटणारे प्राणी ते हिंडलेले असते, तर त्याच्यामुळे आपल्याला हे चांगले चोळून घ्यायचे बघा हाताने.
पूर्व चांगलं धुवून घ्या, त्याच्यावर काही शिरलेलं असतं, ते फिरलेलं असतं, पाल साड्या दोन पाण्याने धुवून घ्या.
आता एक वेळेस धुतले तर आता डबल आपल्याला हे चांगले अजून एकदा धुवून घ्यायचे.
हा हा चांगले स्वच्छ करून घ्या. असले आलेले झाड पाले खायचे, हेच कुंदराची भाजी, तांदूळच्याची भाजी, फांदीची भाजी, करटुले काय हेच खायचे. कारले रानात उगालेले, आडवं उगालेलं तेच खायचे. काय होतं याच्या बिगर गावरान खायला हेच चांगलं आहे, छान वाटतं हेच. आता
काकू दुष्काळाच्या टायमाला का बरबाडा ते काय खाल्लेलं लोकांनी
बरबडे खाल्ले, कुरडूच्या भाज्या खाल्ल्या, कुंदराच्या भाज्या खाल्ल्या दुष्काळात.
कधी ते?
दुष्काळ पडल्यावर बी मग चव लागली तोंडाला चांगली त्याची गावरान, तेच खायचे लोक, तेच चवबाज म्हणून शिनी तेच तेच वापरीत.
कोरडूच आता गवत म्हणून फेकून देत होतो आपण, कोरडू पण खाल्ला लोकांनी.
हा कुरडूच्या भाज्या खाल्ल्या, भाकरीत घातल्या कुरडू.
का बरं असं?
मग दुष्काळ पडला होता, खा प्यायला नव्हतं,
म्हणजे एवढं खायलाच भेटत नव्हतं.
दुष्काळ पडला होता. भाज्या खाईत कंदमुळे खाऊन जगले लोक. शिंदी होत्या पहिल्या, शिंदीचे कंद आणि तोडून ते खाईत. पहिलं काही नव्हतं, दुष्काळ पडलेला होता.
शिंदी बघायला भेटतील का आता?
आता शिंदी काय ह्याच्या शिंदुळ्या अशा होळून आणायच्या, कत्ती करायची त्याला, होळून आणायच्या, टोपलं टोपलं शिंदुळ्या आणायच्या, लेकरा बाळाला खाऊ घालायच्या.
बापरे.
हा
आता कढई मांडलेली मी गरम व्हायला, तर आपल्याला भाजीसाठी हे शेंगदाणे भाजून घ्यायचे. तर
तू शेंगदाणे भाज, मी तोपर्यंत करटुले चिरून घेते.
हो, तो करटुले चिरून घे तोपर्यंत.
करटुल्यामध्ये असं बी निघतं, जसं कारल्याचं बी असतं ना तसंच बी निघतं याच्यामध्ये.
ते काढून टाकायचं.
आणि हे बघा, करटुल्याच्या अशा चार फोडी करायच्यात लांब.
काकू आता पण पैसे आले लोकांकडे, पण पहिल्यासारखी माणुसकी नाही राहिली ना.
नाही ना, आता काय ह्याचे माणुसकी धरतेत लोक, कोणी कोणाला बोला ना नीट.
पहिल्या काळात असं नव्हतं.
पहिल्या काळात लय माणुसकीचे लोक होते, दयाळू मयाळू होते. आता माया नाही, दया नाही, काही नाही कोणाला. आपलं आपलंच बघत येत आता. कोणी कोणाला ओळखीत नाही पैशाच्या ह्याने. पहिला पैसा मिळत नव्हता, काम केल्याशी खायला मिळत नव्हतं. दिवसभर काम करायचं, शेरभर दाणे आणून लेकरा बाळाला दळून घालायचे, कण्या बळून घालायच्या, काही दळून भाकरी करून घालायच्या. इतकी परिस्थिती बेकार होती.
पहा बी.
कवळे कवळे घ्यायचे आहेत ना भाग्यश्री?
हो, कवळे कवळे घ्यायचे.
लय कवळ्याचं बी नाही काढायचं, राहू दे, छान लागत ते कवळे.
आणि काकू जास्त जे निब्बर आहे त्याच्यातलं फक्त बी काढून घ्यायचं ना कवळे.
हा हा, कवळ्याचं नाही काढायचं.
हे पहा, जे कवळं आहे ना त्याचं बी नाही काढायचं, आणि जे जास्त थोडं निब्बर आहे ना त्याचंच बी काढून घ्यायचंय.
हा, निबारे. हा
शेंगदाणे भाजले तर आता आपण शेंगदाणे काढून घेऊ.
आपल्याला मस्त सुकी भाजी बनवायची.
आता शेंगदाणे खाली उतरून घेतलेले आहेत, तोपर्यंत आपण ही कोथिंबीर निसून घेऊ.
काकू तुम्ही लहानपणापासून हीच भाजी खायची आणि करटुल्याची?
हा, हेच खायचं.
आता एक कांदा घेतलेला आहे, हा कांदा मी बारीक चिरून घेते.
मंडळी ह्या करटुल्याचे भरपूर फायदे आहेत बरं का. जेवढे गुण करावं ना या करटुल्याचे तेवढे करटुल्यासमोर कमीच आहे, कारण की सर्वात सर्वश्रेष्ठ ही आयुर्वेदिक भाजी आहे. चक्क निसर्गाची ताकद आहे ही भाजी, करटुल्याची भाजी. आणि मंडळी सगळ्या भाजीमध्ये ना सर्वात जास्त चविष्ट लागते ही भाजी करटुल्याची. तुम्ही सुकी बनवा, रशाची बनवा. ह्या करटुल्याला आहे ना 2-3 नावं आहेत. एक ठिकाणी करटुले तर दुसऱ्या ठिकाणी कंटोले असं म्हणतात. आणि तिसऱ्या ठिकाणी जे आदिवासी असतात ना डोंगराळ भागात, ते छोटं फणस असं म्हणतात ह्या करटुल्याला. तर मंडळी नक्की कमेंट करून कळवा की तुमच्या भागात ह्या करटुल्याला काय म्हणतात. आम्ही तर करटुले म्हणतो, पण तुमच्या भागात जे काही नाव असेल ना ते आम्हाला नक्की कमेंटमध्ये सांगा. तर मंडळी ह्या करटुल्यामध्ये आहे ना सर्वात जास्त आहे ना कॅल्शियम आहे, आलं लक्षात. आणि तेच कॅल्शियम आपल्या शरीरासाठी फार महत्त्वाचं आहे. जे आपलं शरीर चालतं ना ते फक्त कॅल्शियमवर चालतं आणि निसर्गाने दिलेली ताकद आहे. आणि याच्यामध्ये ना 42% कॅल्शियम आहे या करटुल्यामध्ये. आणि मंडळी जेव्हा आपल्या शरीरातलं कॅल्शियम वाढतं ना तेव्हा तर आपल्या पायापासून तर डोक्यापर्यंत जेवढे टोटल हाडं आहे आपल्या शरीरामधले ते बळकट राहतात, स्नायू बळकट राहतात. आणि हाडं जर व्यवस्थित राहिले तर आपल्या शरीरातील रक्त वाढण्यास फार मदत होते. आता शरीरामध्ये दोन प्रकारचे रक्त वाढतात, एक हाडामधील आणि एक शरीरामधील. जेव्हा हाडामधील रक्त कमी पडतं ना तेव्हा आपलं शरीर पूर्णपणे साथ सोडतं. त्याच्यामुळे तुम्ही करटोल्याची नक्की आयुर्वेदिक भाजी खात जा, म्हणजे तुमचे हाडं, गुडघे, कंबर सर्व बळकट राहील. आणि जास्त करून आपले जे घरात लहान मुलं असतील ना त्यांना नक्की बनवून द्या ही भाजी. कोरडी बनवा, रशाची बनवा, कोरडी तर फार छान लागते. भाग्यश्री, आपल्याला कोरडीच बनवायची ना?
हो.
भाग्यश्री, तू आता हे शेंगदाणे कुटून घे, तोपर्यंत मी करटुले चिरून घेते.
बरं बरं. आपण शेंगदाणे आणि लसूण कुटून घेऊ. लसूण आणि शेंगदाणे कुटून झाले. जास्त बारीक पण नाही करायचं. हे पहा, भाजी पातळ बनवायची असली तरच बारीक शेंगदाण्याचा कूट करायचा. सुक्या भाजीला थोडा ठोसरच ठेवायचा.
हे बघ आता मी करटुले चिरून घेतले तर एकदम कवळे कवळे घेतले तर. आणि हे बघा ह्याचा नाही का हे शेंड आहे ना, हे चिरून घ्यायचं बघा. हे शेंड्याला असं फुल आलेलं असतं थोडंसं, आणि हे मागच्या साईडने देठ असतं, हे देठ पण थोडंसं असं कापून घ्यायचं. आता कढई मांडू.
हा.
कढई मांडली मी आणि आता ही कोथिंबीर आपण निसून घेतलेली ही थोडीशी बारीक चिरून घेऊ बघा.
हा.
कढई गरम झाली, त्यात आपल्याला तेल टाकून घ्यायचंय. आता तेलात आपल्याला हे करटुले टाकून घ्यायचे.
सगळे घेतले.
पण आहे ना, हा छान आहे.
आता हे करटुले आपल्याला तेलात परतून घ्यायचे छान. आता परतलंय काकू हे तेलात चांगलं,
हा, परतून दे थोडं.
अजून थोडा वेळ परतून द्यायचं.
हा. टाक मीठ आता थोडं.
त्याला मिठात परतून घ्यायचे चांगले.
हा.
आता याला आपण थोडंसं मीठ टाकू वरून.
हा.
मीठ टाकलंय मी.
हा.
आता हे
कोथिंबीर टाक ना.
असे परतून घ्यायचे.
हा. घे खाली काढून.
आता हे मी उतरून घेते,
हा, पोळून देतो. असं करायला. हो, दमाने होऊन दे. कोणती दमाने.
ती वाफ येते ना.
हा हा. चिंता असेल.
रानात काय सगळं नसतंय ना, पकड नाही.
हा. ते पकडतं कसं विचारलं त्याला.
तेल टाकले.
हा, कांदा परतून घे आता.
आता ह्याच्यामध्ये आपल्याला थोडीशी मोहरी टाकायची. फक्त मोहरी टाकलेली आहे.
हा, कांदा टाकून घे.
आता लगेच कांदा टाकून घ्यायचा.
लसूण नाही.
आता हे कांदा चांगला आपल्याला लालसर होईस्तर परतून घ्यायचा आहे छान.
थोडीशी हळद टाकून घे बाई.
आता थोडीशी हळद टाकली.
हा
करटुले पण लगेच ह्याच्यात
हा
टाकून घ्यायच्यात.
हा
काकू लई खमंग वास आला हो.
हा.
आता ही कोथिंबीर धुवून घेतली, ही टाकून घेऊ याच्यात.
आता थोडा पाण्याचा शिपका टाक.
आणि बस का,
हा हा, टाक थोडं थोडं थोडं. हा हा, घ्या हलवून.
हे बघा कोथिंबीर आणि ते टाकली, त्याच्यामुळे छान असा मस्त वास आलाय.
हा हा, आता खमंग वास आला पुरी. आता त्याच्यात कूट टाकायचं, भुरकी टाकायची,
हे बघा हे एक चमचा तिखट टाकले मी.
थोडं मीठ टाकून घे.
आता अगोदर मी मीठ टाकलेलं आहे थोडंसं परतायला,
हा, अजून थोडं टाक म्हणजे.
त्याच्यामुळे आता थोडंसंच मीठ टाकते.
हा
चवीनुसार मीठ टाकायचं आपल्या.
हा
आता ह्याच्यामध्येच आपल्याला शेंगदाण्याचा कूट टाकायचा आहे.
हा हा, टाक.
टाकू नका काकू, शेंगदाण्याचा कूट टाकलाय मी.
हा
आता हे सगळं छान आपल्याला असंच परतून घ्यायचं.
हा
ही भाजी काळ्या मसाल्याची पण करते आहे ना काकू, आणि कोरडी पण खायला छान लागते बघा.
हा, करते ना.
अशा पद्धतीने पण करा आणि काळ्या मसाल्याची पण खायला छान लागते.
हा हा हा
तशी पण करून बघा तुम्ही कशी लागते ती. थोडासा कांदा मसाला घेतलेला आहे मी. आता हे कांदा मसाला टाकते थोडासा.
अजून थोडासा पाण्याचा शिपका मारा आणि आपलं हे झाकण त्याच्यावर झाकून ठेव, म्हणजे मस्त वाफळण भाजी.
पाणी दे तांब्यात. हे बघा थोडंसं अजून पाण्याचा शिपका मारायचा आहे. बस ना काकू,
तर मंडळी आज छान अशी रेसिपी झालेली आहे बघा, कर्टूल्याची भाजी, एकदम आयुर्वेदिक आणि माळरानावर काट्याकुपाट्याच्या झाडावर येणारी भाजी, खायला एकदम खमंग. काय सांगावं मंडळी, गेल्या 15 मिनिट असं नुसती वाट बघतोय कधी खायला भेटते ते, इतका सुगंध आलाय भारी, असं वाटतंय पांडू भाऊ कधी खावा कवा नाही, आहे का नाही, कधी बनवतात आणि कधी आम्हाला वाढवतात असं झालंय मंडळी.
हो, मी तर वाटच बघून आहे.
आता शिजली का काकू?
खूप खमंग वास आलता भाजीचा.
हा, शिजली.
शिजली आता. काय खाली घ्यायची आणि खायचे मंडळी. ते म्हणतात ना शिजूस तर दम निघलाय, पण आता न्यूज तर दम निघणार नाही,
हा, बस.
<laughs> बरोबर आहे.
तशी गत झालेली बघा. हा हा, काय खमंग वास आलाय. तर मंडळी आता या आस्वाद घ्यायला तुम्ही पण.
तुम्ही मस्त आपल्या भाजीची चव घ्या बरं का आता.
हो.
हे बघा आता ताट वाढून झालेत, आता आम्ही मस्त जेवणाचा आस्वाद घेतो. या मंडळी जेवायला.
मंडळी आठवणीने जेवण करायला या तुम्ही. अहो शेतात आहे ना कुठलीही
तर हे बघा
वाळू खायला.
भाजी खा तुम्ही, दुप्पट चव लागते बरं का हो भाऊ.
नाही शिजली एकदम.
छान झाली भाजी, चवदार झाली.
छान झाली ना?
हो.
अशीच भाजी करून बघा तुम्ही, खायला खूप छान होते. आणि तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्ही जर हा व्हिडिओ फेसबुक पेजवरती बघत असाल तर आपल्या फेसबुक पेजला फॉलो करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि कमेंट करा.
मंडळी, एवढी अप्रतिम चविष्ट भाजी झाली ना, सांगता येत नाही, इतकी जबरदस्त. पण आजच्या भाजीचं श्रेय जाते सगळं आमच्या काकूला, कारण काकूने आम्हाला इकडे आणलंय माळावर, म्हणले पोरं आमच्या पद्धतीने एकदा भाजी खाऊन बघा. आणि आज काकूने सांगितलं तशीच रेसिपी केली आहे का नाही काकू?
हा.
आणि खरंच एकदम चविष्ट आणि खायला खूप भारी. तर मंडळी चला आजचा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, आपल्या मित्रांपर्यंत पाठवा, सगळ्या शेतकरी मित्रांना पोहोचला पाहिजे. आणि सगळ्यांना एक सांगतो, अशा पद्धतीने भाजी करून खा. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा. आमच्या दोन्ही चॅनलला सबस्क्राईब करा, गावची चव गावरान चव. आणि व्हिडिओ जर फेसबुकला बघत असेल तर फेसबुक पेज बी फॉलो करा आणि तुमच्या मित्राला नक्की पाठवा. चला परत भेटू अशा एका नवीन व्हिडिओमध्ये. राम राम.